नाव आहे बाबा भेट नको संस्कार द्या, बाबा भेट नको संस्कार द्या. तेजस्पर्शाने दूर होई अंधार, तेजस्पर्शाने दूर होई अंधार, जैसा मुळांचा वृक्षातसे आधार, जैसा मुळांचा वृक्षातसे आधार, शिल्पाचा आकारी जैसा शिल्पकार, शिल्पाचा आकारी जैसा शिल्पकार, मला घडवी संस्कार, मला घडवी संस्कार. आई वडील हेच आपले पहिले शिल्पकार असतात. संस्कार देणारे पहिले गुरु असतात. मुलांच्या प्रत्येक अपेक्षा पूर्ण करतात, पण कधीतरी गैरसमजच्या अभावी खूप मोठा पश्चाताप करून बसतो. अशाच एका गैरसमजच्या अभावी मुलाला वडिलांप्रती झालेला पश्चाताप व हरवलेला संस्कार. एका खूप मोठ्या उद्योगपतीचा मुलगा कॉलेजच्या शेवटच्या परीक्षेची तयारी करत होता. त्याच्या परीक्षेबद्दल त्यांच्या वडिलांनी विचारले असता तो म्हणाला, बाबा मी पहिला आलो तर मला ती शोरूम मधली महागडी कार तुम्ही मला देणार का? वडील खुशीत म्हणाले, हो, का नाही देणार? हे त्यांना शक्यही होतं. त्यांच्याजवळ खूप पैसाही होता, ते खूप श्रीमंतही होते. हे ऐकताच तो मुलगा दुप्पट उत्साहाने अभ्यास करू लागला. येता जाता तो ती शोरूम मधली कार पाहायचा. त्याला खूपच आनंद व्हायचा. तो स्वप्नातच रमायचा. काही दिवसांनी त्याच्या परीक्षेचा निकाल लागला. तो संपूर्ण कॉलेजमध्ये पहिला आला. त्याने आपल्या वडिलांना पहिला फोन लावून सांगितले, बाबा मी पहिला आलोय, माझी कार तयार ठेवा, आता आपली कार येईल. या उत्साहातच तो घरी आला. आल्यावर अख्खा तिकडे तिकडे पाहतो तर त्याला कारच दिसली नाही. उदास मनाने तो वडिलांच्या खोलीत गेला. वडिलांनी त्याला पाहताच घट्ट मिठी मारली आणि एका कागदात त्याला भेटवस्तू दिली. त्याने ते उघडलं, त्यात त्याला सोनेरी कागदात रामायणचं पुस्तक आढळलं. हे पाहताच तो वडिलांवर खूप चिडला. तो वडिलांवर खूप रागावला. त्याने रागाने वडिलांवर एक चिठ्ठी लिहिली, बाबा तुम्ही मला कार न देता हे रामायण दिलं, नक्कीच तुमच्या मनात काहीतरी असेल. आता मी घर सोडून जायलोय, मी निघून जायलोय. आता मी तेव्हाच येणार जेव्हा मी खूप मोठा होऊन पैसे कमवणार. दिवसामागून दिवस सरत गेले. मुलगा हुशार होता. तो खूप श्रीमंत झाला. लग्न करून ऐशो आरामात राहू लागला. कधी कधी त्याला वडिलांची आठवण यायची. आई नंतर बाबांना कोण होतं? मग त्यांनी माझी छोटीशी इच्छा का पूर्ण केली नाही? असे म्हणून तो वडिलांना भेटायचा टाळायचा. दिवसामागून दिवस सरत गेले. एक दिवशी त्याला वडिलांची खूपच आठवण आली. आपण एका छोट्याशा गोष्टीसाठी वडिलांवर चिडलो हे चुकीचं आहे असे म्हणून त्याने आपल्या वडिलांना फोन लावला. खूप दिवसांनी वडिलांना फोन लावतोय म्हणून धडधडत्या छातीने त्याने आपल्या वडिलांना फोन लावला. तिकडून फोन नोकराने उचलला. तो म्हणाला, अहो साहेब, मालकांचा दहा दिवसापूर्वी स्वर्गवास झालाय, ते गेले. शिर्डीने तुमची खूप आठवण काढली आणि रडत रडतच आपला प्राण सोडला. हे ऐकताच त्याला धक्काच बसला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली, डोळ्यात मुंग्या झरझरल्या, धक्काच बसला, डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तो घरी आला. वडिलांच्या फोटो समोर दाटलेल्या गळ्याने त्याने ते रामायण हातात घेतलं आणि माथ्यावर लावलं. उघडतो तर पहिल्याच पानावर लिहिलं होतं, माझ्या प्रिय मुला, तू खूप खूप यशस्वी कीर्तिमंत हो, मोठा हो, तसेच तुझ्यावर चांगले संस्कार देण्यासाठी मी हे रामायण तुला भेट देत आहे. तसेच त्या पुस्तकात गाडीची चावी आणि गाडीचं भरलेलं बिल होतं. हे पाहता तो जोराने ओरडला, बाबा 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 नको मला कार, बाबा नको मला कार, मला फक्त संस्कार द्या, मला फक्त संस्कार द्या. वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चाताप. वडिलांची गेली माया पण पोराला कळालीच नाही. आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी पाहतो की वडील कधी आपल्याशी प्रेमाने तर कधी धाकाने वागतात, पण त्या प्रेमामध्ये आणि धाकामध्ये संस्कार दडलेले असते, ज्या संस्कारापासून आपण आदर्शवान बनू शकतो. म्हणून सांगते मित्रांनो, जे वडील आपल्याशी प्रेमाने आणि धाकाने वागतात त्या प्रेमामध्ये आणि धाकामध्ये संस्कार दडलेले असते. म्हणून सांगते मित्रांनो, कुठल्याही महागड्या वस्तूपेक्षा मौल्यवान असते ते म्हणजेच संस्कार, ते म्हणजेच संस्कार. मला घडवी संस्कार, मला घडवी संस्कार, मला घडवी संस्कार. धन्यवाद.